नमस्कार मंडळी, तर आज सुद्धा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये वाळवणाची छान अशी एक रेसिपी पाहणार आहोत. खूप जुनी आणि पारंपरिक अशी आपली ही रेसिपी आहे. खुसखुशीत, कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणारे, आतून पोकळ आणि हलके फुलके असे आपले हे भेंडचे सांडगे. आमच्या भागामध्ये ह्या सांडग्यांना भेंडाचे सांडगे असं म्हटलं जातं. भागानुसार वेगवेगळ्या पदार्थांची वेगवेगळी नावं असू शकतात. तुमच्या इकडे ह्या सांडग्यांना काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बरं, हा सांडगा बघा आपण तळलेला आहे आणि हा बघा वाळवलेला सांडगा, ह्यामध्ये खूप असा फरक आहे. हा सांडगा चौपटीने फुलतो, आतून अगदी पोकळ आणि हलका फुलका असा होतो. शिवाय कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारा, तोंडात घालताच विरघळतील असा आपले हे भेंडाचे सांडगे बनून तयार होतात. पारंपरिक रेसिपी आहे, प्रमाणबद्ध आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे सांडगे कसे बनवायचे हे पाहूया, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. हे सांडगे सुद्धा आपण रेशनच्या तांदळापासून बनवणार आहोत. तर इथे मी रेशनचा अर्धा किलो तांदूळ तीन दिवस भिजत घातला होता आणि तीन दिवस त्याचं मी पाणी बदलून तांदूळ स्वच्छ धुवून पुन्हा त्यामध्ये पाणी घालून अशा पद्धतीनं हा तीन दिवस मी तांदूळ भिजवून घेतला होता. तिसऱ्या दिवशी रात्री हा तांदूळ पाण्यातून काढून नितळून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामधून लागेल असं पाणी घालून हा बारीक असा याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अजिबात तांदूळ उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये वाळवलेला नाही आहे. तांदूळ भिजत घातल्यापासून तिसऱ्या दिवशी संध्याकाळी हा तांदूळ पाण्यातून नितळून घेतला आणि मग मिक्सरमधून बारीक करून घेतला. आता आपल्याला रात्रभर हे मिश्रण आहे असं झाकून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी बघा संपूर्ण अर्धा किलोचं जे आपलं पीठ झालं होतं ते मी ह्या भांड्याने मोजून घेणार आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतंही भांडं वापरू शकता आणि त्या भांड्याने आपल्याला हे पीठ आहे ते मोजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ते पीठ पाहू शकताय, अगदी छान त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर ज्या भांड्याने आपण पीठ घेतलं होतं त्याच भांड्याने आपण पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. पीठ इथं शिजवण्यासाठी मी जर्मनचं एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपण हे पाणी ओतून घेणार आहोत. तर पहिल्यांदा एक भांडं पूर्ण ओतून घेतलं आणि मग दुसरं भांडं. तर ज्या भांड्याने आपण पीठ मोजलं होतं त्याच भांड्याने आपल्याला दोन भांडी पाणी लागणार आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे मीठ घालून घेतलं आणि अर्धा चमचा पापडखार घातला, पाव चमचा हिंग घातला. आता ह्याच्यावरती आपण ताट झाकायचं आहे आणि याला खळखळून अशी उकळी येऊ द्या. तर इथं पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण अगदी योग्य आहे आणि त्यामध्ये आपण जे मीठ वापरलेलं आहे तेही प्रमाण अगदी योग्य आहे. आणि इथे बघा पिठाला अगदी खळखळून अशी उकळी आली की मग आपण हे जे पीठ आहे ते ह्या पाण्यामध्ये असं घालून घ्यायचं आहे आणि एका हाताने पळी घेऊन ते पीठ आपल्याला सतत असं ढवळत राहायचं आहे.
आणि ही प्रोसेस करताना आपल्याला अगदी पटापटा असा हात हलवायचा आहे, नाहीतर मग काय होतं पिठामध्ये गुठळ्या होतात आणि त्या मोडण्यामध्ये खूप वेळ जातो. आणि हे बघा, हे सुरुवातीला ज्यावेळेला आपण हे पीठ हलवत असतो त्यावेळेला आपल्या हाताला ते खूप असं जड लागतं, कारण आपण पाण्याचं जे प्रमाण ठेवलेलं आहे ते फक्त पिठाच्या दुप्पट ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे पीठ हलवताना हाताला थोडं जड होतं. पण हे पीठ जसं जसं शिजत जाईल तसं तसं ते अगदी हलकं हलकं असं होत जातं. तर सुरुवातीला आपल्याला हे पीठ हलवायला थोडं आपल्या हाताला ते जड जातं, पण आपल्याला हे सतत असं पीठ हलवायचं आहे जेणेकरून ते तळाशी लागणार नाही ह्याची काळजी घेतली पाहिजे. तर इथे बघा साधारण एक पंचवीस मिनिटं पूर्ण झालेली आहेत आणि आपले हे पीठ तुम्ही पाहू शकताय शिजत आलेलं आहे. आणि मी एकसारखं हे पीठ असंच हलवत आहे आतापर्यंत तरी. आणि आता आपण ह्यावरती ना ताट झाकून ठेवणार आहोत, म्हणजे काय होतं ते चांगलं वाफवलं जातं आणि मग जे सांडगे असतात ना ते अगदी खुसखुशीत असे होतात आणि पीठही शिजायला पटकन मदत होते. आतापर्यंत मी मीडियम गॅसवरतीच हे पीठ शिजवत होते. आता पूर्णपणे गॅस मी लो केलेला आहे आणि आपण ह्याच्यावरती आता ताट झाकून ठेवूया. तर पाच मिनिटांनंतर हे ताट काढलं आणि पुन्हा एकदा आपण हे पीठ आहे व्यवस्थित असं हलवून घेणार आहोत. ताट ठेवून हे पीठ शिजवायचं असं आपण दोन ते तीन वेळेला हे करणार आहोत अगदी मंद आचेवरती, म्हणजे बऱ्यापैकी आपलं हे पीठ आहे ना व्यवस्थित असं शिजलं जातं. तर इथे तुम्ही आपलं पीठ पाहू शकताय अगदी असं हलकं झालेलं आहे आणि पातळसर असं आपलं हे पीठ इथं तयार झालेलं आहे पहिल्यापेक्षा सुद्धा. आणि आपण हलवताना बघा आपल्या ज्या हातामध्ये पळी आहे ती आपल्या हाताला सुद्धा हलकी अशी जाणवत आहे, अजिबात कुठेही भांड्याला हे पीठ चिकटलेलं नाही आहे. आणि पीठ शिजलं आहे हे कसं ओळखायचं हे सुद्धा मी सांगणार आहे. आता पुन्हा एकदा आपण याच्यावरती ताट ठेवूया एक पाच मिनिटासाठी आणि पाच मिनिटानंतर बघा आपलं हे पीठ आहे ना अगदी छान असं शिजलं गेलेलं आहे, पिठाला चकाकी आलेली आहे. आणि पीठ शिजलं आहे कसं ओळखायचं तर हे बघा अगदी साईडनं ना पूर्ण असं हे पीठ सुटतं, अजिबात भांड्याला चिकटत नाही खाली, म्हणजे ना भांड्यापासून हे पीठ सुटलं जातं, त्याचा गोळा तयार होतो, त्यावेळेला समजायचं आपलं हे पीठ शिजलेलं आहे. किंवा दुसरी पद्धत, हाताला ना पाणी लावून घ्यायचं आणि पिठावरती असा आपण हात थापून घ्यायचा, आपल्या हाताला पीठ चिकटलं नाही तर समजायचं आपलं पीठ हे शिजलेलं आहे. तर इथे बघा पिठाला छान अशी चकाकी आलेली आहे आणि पीठ आपलं इथं शिजलेलं आहे. तर इथे हे तांदळाचं अर्धा किलो प्रमाणातलं पीठ किंवा हा चीक शिजवण्यासाठी मला सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत साधारण पाऊण तास इतका हा वेळ लागलेला आहे. तर हे सांडगे ना हे पीठ गरम असतानाच आपण घालून घेणार आहोत उन्हामध्ये. तर इथे आपण चकली करतो ना तेच मी पान वापरलेलं आहे साच्यामध्ये आणि हे पीठ आपण पळीने साच्यामध्ये भरून घेणार आहोत, म्हणजे आपले हात सुद्धा खराब होत नाहीत आणि पीठ गरम असतं त्यामुळे आपण इझिली हे साच्यामध्ये असं भरू शकतो. आणि इथे बघा पॉलिथिनचा एक पेपर अंथरलेला आहे आणि आपण ह्याच्यामध्ये चकली करतो ना अगदी त्याचप्रमाणे हे सांडगे घालून घेणार आहोत. पूर्णपणे चकलीचाच आकार येईल असं काही सांगता येत नाही.
आपण असा सुद्धा ह्याला आकार देऊ शकतो किंवा मग उभ्या उभ्या अशा रेषा मारू शकतो, ते सुद्धा खूप छान लागतात. होता होईल इतका मी प्रयत्न केलेला आहे चकलीचा आकार देण्याचा, किंवा मग आपण लांब अशा रेषा मारून सुद्धा हे सांडगे करू शकतो. तर इथेही मी सगळे सांडगे करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघताय असे हे आपण उभ्या रेषा मारून घेतलात ना तरीही चालेल. हे सगळे सांडगे मी तीन ते चार दिवस उन्हामध्ये चांगले वाळवून घेतलेले आहेत. हे सांडगे घालताना सुद्धा उन्हामध्येच घालायचे, अजिबात सावलीमध्ये घालायचे नाहीत. इथं आपले हे सांडगे बनून तयार झालेले आहेत. काही सांडग्यांना चकलीचा आकार आलेला आहे, तर काही असे मी उभ्या रेषांमध्ये सुद्धा हे सांडगे घालून घेतलेले आहेत. तर आता हे सांडगे सुद्धा स्टोअर करताना उन्हामध्ये अगदी कडकडीत वाळवून घ्या तीन ते चार दिवस आणि मग पूर्णपणे गार झाल्यानंतर प्लॅस्टिक कॅरी बॅगमध्ये घालून हवाबंद डब्यामध्ये ठेवा. वर्षभर व्यवस्थित टिकतात, त्यांना काहीही होत नाही. आणि ते बघा आपले हे सांडगे सगळे वाळलेले आहेत. आपण यातील काही सांडगे तळून बघूया. तर त्यासाठी अगदी कडकडीत असं तेल गरम केलेलं आहे आणि आता तुम्हाला मी दाखवते बघा, सांडगा खूप असा फुलून येतो, अगदी दुपटीने तिपटीने फुलतो, आतून पोकळ होतो, शिवाय खुसखुशीत आणि अजिबात तेलकट होत नाही. बघा इथे पांढरे शुभ्र असे आपले हे भेंडाचे सांडगे घालून झालेले आहेत आणि खूप छान असा आपला हा सांडग्याला कलर आलेला आहे, अगदी पांढरा शुभ्र असा. ह्याच प्रकारे आपण दुसरे सुद्धा सांडगे तळून घेऊया. हे सांडगे घालताना तांदूळ तीन दिवस भिजवून घेणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ते कोणताही तांदूळ वापरू शकता आणि तांदूळ उन्हात किंवा सावलीत न वाळवता, गिरणीतून न दळून आणता अगदी घरच्या घरी आपण याचं पीठ करू शकतो किंवा चीक तयार करू शकतो आणि मग असे हे खुसखुशीत सांडगे तयार करू शकतो घरच्या घरी अगदी मस्त. हे सांडगे चवीलाही खूप छान लागतात, कारण तांदूळ तीन दिवस भिजल्यामुळे याची चव आहे ना ती अगदी दुपटीनं वाढलेली असते आणि मुलंही अगदी आवडीने हे सांडगे खातात. आणि इथे बघा सांडगे तळल्यानंतर अगदी ते दुपटीने असे फुललेले आहेत, शिवाय अगदी पोकळ असे हे आतून सांडगे तयार होतात. एकदा ह्या पद्धतीनं तुम्ही हे सांडग्याची रेसिपी नक्की ट्राय करा, ह्या उन्हाळ्यामध्ये खूप छान होतील याची मला खात्री आहे. इथे आपले हे सगळे सांडगे तळून झालेले आहेत, अगदी ताट भरून आपले हे सांडगे आपण तळून घेतलेले आहेत. पांढरे शुभ्र असे आपले हे सांडगे तयार होतात. यातील मी तुम्हाला एक सांडगा दाखवते बघा, अगदी मस्त असा फुललेला आहे. अगदी हलके फुलके असे हे सांडगे असतात, आतून पोकळ असतात आणि हे बघा अगदी मस्त असे चौपटीनं फुललेले हे सांडगे आहेत. हे सांडगे बनवायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी तीन दिवस तांदूळ भिजलेला असला ना की अगदी एक तासामध्ये हे आपले हे सांडगे घालून तयार होतात आणि अगदी वर्षभर टिकतात. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपला हा वाळलेला सांडगा आणि तळलेला सांडगा यामध्ये बराच फरक आहे. अगदी चौपटीने हा सांडगा फुलून येतो. तर तुम्ही इथं साईज बघू शकताय, खूप खुसखुशीत असे आपले हे सांडगे होतात, आतून पोकळ होतात.
तर बघा, आवाज तुम्ही ऐकला असेल, इतके खुसखुशीत कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारे हे भेंडाचे सांडगे ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून बघा. कसे झाले होते हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. इथं सांगितलेलं प्रमाण घेऊन तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा पारंपरिक अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.